हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. सगळ्याजणी कशा आहात? शुभ सकाळ. जे काही रेग्युलर आहे ते मी पूर्ण केलं. आता जाणार आहे स्वयंपाकाला. आवरायला वरती आलेली होते. कधी कधी आंघोळ केल्या केल्या येते आणि कधी कधी खालच्या खालीच लागते. मेकअपचं जे आहे ते वरती केलं आहे, खाली केलेलं नाही आहे, त्यामुळं काहीच नाही. फक्त खाली एक टिकल्याचं पॅकेट तो ठेवलेलं आहे, वरती यावं लागतं. खाली करायचं आहे मला ते एक आरसा आणि छोटं मोठं नेऊन ठेवणार आहे. बाकी ते केले, खाली केलेलं नाही आहे. तुम्ही म्हणसाल खाली का केलेलं नाही आहे ताई, तर असा विचार केला की डबल डबल जागी ठेवायचं, पुन्हा हे लागले की वरती यायचं, ते लागले की खाली जायचं, धड इकडं पण व्यवस्थित नाही तिकडं पण व्यवस्थित नाही, ह्या हिशोबाने आम्ही हे केलं. तर पण ते कळतंय आता की थोडं का होईना एक दोन चार वस्तू का होईना खाली ठेवलेलं बरं. ते आता घेऊन जाणार आहे मी, नंतर एखादा बॉक्स करून त्याच्यामध्ये ठेवणार आहे, जेणेकरून खाली जर थांबले तर खालच्या खाली होते. असो, मी तुम्हाला आपला पोर्च जो आहे ना त्याची अवस्था दाखवते. चिमण्यानी एवढं बेकार केले, एका ह्याच्यात दुसरी घालत होते, दुसरी झालं की तिसरीने तिथं केलं, आता चौथी एक वेगळंच करायला लागलेले. उचकून सगळं काढलेलं आहे खाली, इथे वरती दिसते, बॅक कॅमेऱ्याने दाखवेन मी तुम्हाला. इथं एवढ्या दिवसात ना मी एक गोष्ट बघितली, मला जी दिसली ती मी तुमच्या शेअर करेन. कुठलंही घरटं बांधू दे, मग आता जवळजवळ तीन आणि आता चौथं बांधायचं सुरू आहे ना, याच्यामध्ये ना दोन चिमण्या असतात, चिमणा चिमणी अंदाजे असू शकतं. आणि ते दोघं पण काम करतात बरं का, असं नाही की बाबा एकच चिमणी, कारण ते लगेच साईजनुसार कळतं ना आपल्याला की बाबा एक आहे का दोन आहे. तर कुठलंही घर बांधताना मी बघितलेलं आहे की ते दोन असतात आणि दोघं ते आणतात. हे बघा खाली जो कचरा पडलेला आहे ना, हे दोघं आणतात, ते दोघं विणतात. आणि जेव्हा मी बघितलेलं आहे की पिल्ली वगैरे काढल्यानंतर सुद्धा दोघंजण दोघांच्या तोंडामध्ये ना मग आळ्या असो, किडा असो, मुंग्या असो, काय असेल ते असेल, पण ते दोघं करतात. आता जे आहेत ना, आता जे दुसरं म्हणजे चौथं घरटं जे बांधत आहेत ना, ती वेगळ्या जातीची आहेत, म्हणजे ते दिसायला पण वेगळे आहेत आणि इतर चिमण्यांपेक्षा मोठी आहेत. फक्त एवढंच आहे की त्यातलं एक स्लिम आहे आणि एक जाड आहे, अंदाजे चिमणा चिमणी. ती पण दोघं आणतात आणि बांधतात. काही कलर काम जे होतं ना ते पण सुरू होतं इथं, म्हणजे इथं म्हणजे मिक्सिंग केलं, बघू शकतो ते डबे वगैरे, कारण त्यां बिल्डरला आम्ही जे दिलेलं होतं, काय काय आम्ही सांगितलेलं होतं बिल्डरला इथं हे कलर, त्यांनी काय केलं होतं ना, जे कलर शिल्लक होते अवेलेबल त्या कलरमध्येच ते कलर करून टाकलेले होते. काही कोपऱ्यांचे कलर वगैरे आम्ही वेगळे सांगितलेले होते. मग त्यांचं असं म्हणणं होतं की इथं दुसरं एक त्यांची साईड चालू आहे आपल्या घराच्या पाठीमागच्या साईड, तोच कलर असेल तो कलर आम्ही घेऊन इकडे येऊ आणि नंतर देऊ. ते आता जवळजवळ पाच महिन्यानंतर येऊन जो खाली चेंज करायचा होता मी दाखवेन तुम्हाला, तो त्यांनी कलर चेंज केलेला आहे. बाकी काय नाही, बाकी जे आपलं आहे ते, आणि थोडं छोटं मोठं जे काय त्यांचं टचअप असेल जे त्यांच्याकडून झालेलं होतं की बाबा हे काम करताना खराब, ते काम करताना त्यांच्या त्यांच्या हिशोबाने दिले. मी तर ते डोक्यातनंच काढलेलं की बाबा आता काय टचअप वगैरे किंवा काय होईल असं.
कारण म्हटलं जेवढं झालं तेवढं बाद झालं. ह्या ह्या पोर्शनमधला कलर जो आहे ना तो चेंज केला आहे. तुम्ही पाहिलेला होता इथं पिवळा कलर होता आपला रेग्युलर जो पिवळा, त्यांनी काय केलेला संपूर्णच पिवळा दिलेला, कारण तो कलर नव्हता त्यांच्याकडे संपलेला. त्यामुळे मग हे काल येऊन ना हा कलर जो पूर्ण आहे ना तो बदल केलेला. थोडंसं दिसत होतं पिवळं पिवळं आतलं टाकत होतं बाहेर, पण आता ना बघायला गेलं तर बऱ्यापैकी असं वाटतं की घेतलंय भिंतीने सगळं हे करून. तर हे त्यांच्या ह्याच्यामध्ये होतं. आम्ही म्हणलेलो आता राहू दे, आता काय पिवळं आणि काय हे, अख्ख्या घराला सगळा कलर झाला आता कुठं. पण त्यांचं त्यांनी स्वतः येऊन ते केलेलं आहे चेंज, म्हणजे आम्हाला माहीत पण नव्हतं ते येतील वगैरे. काल जेव्हा डायरेक्टली आले, मग काल दिवसभर त्यांचंच काम सुरू होतं, पूर्ण दिवसभर, म्हणजे जवळजवळ चार वाजेपर्यंत ना तेच काम सुरू होतं. त्यामुळे आम्हाला बाकी काहीच हे करता आलं नाहीये.
फणसाच्या ज्या बिया होत्या ना त्या मी साठवून ठेवलेल्या अशा पद्धतीने डीपला ठेवल्या, त्यामुळे त्याचा थोडासा बर्फ झाला. काल या प्रोडक्टबद्दल खूप कमेंट होत्या, तर याचं नाव वगैरे मी तुम्हाला दाखवत आहे. सकाळ संध्याकाळ चहाच्या सारखं आम्ही घेत असतो, एनर्जी ड्रिंक आहे. बाकी ज्यांना घ्यायचं असेल काल, कारण काल कमेंट होत्या ते डॉक्टरांच्या सल्ल्याने घेऊ शकतात. आणि मी तर सांगेन काय पण करा, डॉक्टरांच्या सल्ल्याने केलं तरी बेस्ट आहे. फणसाच्या बिया ज्या आहेत ना त्या कुकरमध्ये टाकलेल्या आहेत, नॉर्मल पाणी टाकलं आणि एक दोन तीन शिट्ट्या देऊन घेणार आहे. याची बनवणार आहे भाजी कोथिंबीर. आज कोथिंबीर वडी ठरवलेली आहे, कारण कसं आजी आता लवकरच जाणार आहे, त्यामुळं म्हटलं चला कोथिंबीर वडी बनवूया. थोडीशी कोथिंबीर काढलेली आहे. काल कमेंट होती एवढी फ्रेश कशी काय राहिली, तर हो नऊ दिवस होत आले, एकदम छान राहिलेली आहे. कारण मी स्वच्छ धुतलेली होती, पंख्याखाली चांगली अर्धा तास वाळवून घेतली, पाण्याचा निचरा होऊ दिला आणि नंतर पॅक बंद डब्यामध्ये व्यवस्थित ठेवून दिलेली होती. काही होत नाही, पण पाणी राहता कामा नये. मिक्सरच्या भांड्यामध्ये आलं, लसूण, हिरवी मिरची आणि थोडंसं जिरं घातलेलं आहे. मिक्सरला फिरवून घेणार आहे. हे कोथिंबीरची वडी आहे, त्याचं वाटण आहे. बेसनाचं पीठ घ्यायचं आहे. बेसनाचं पीठ जर असेल तर त्याच्या थोडंसं निम्मं जे आहे ना तांदळाचं पीठ आणि थोडंसं ज्वारीचं पीठसुद्धा मी शेवटला घातलेलं आहे. घरचं जे तिखट आहे ते पण घातलेलं आहे, हिरवी मिरचीचं पण घातलेलं आहे आणि थोडंसं घातलेलं आहे तीळ, अगदी एक चमचा होईल एवढं ओतलेलं आहे तेल. सगळं मिक्स केलेलं आहे. थोडंसं ज्वारीचं पीठ आहे, थोडंसं बेसन पीठ आहे आणि थोडंसं तांदळाचं पीठ, तीन पीठं मी एकत्र केलेले आहेत. हे बघा वरून ज्वारीचं पीठ टाकलेलं आहे. सगळ्यात कमी मी ज्वारीचं पीठ वापरलेलं आहे, सगळ्यात जास्त बेसन पीठ आहे. हलकं हलकं पाणी घालायचं आहे. कोथिंबीर जर धुतलेली असेल आणि ओली असेल तर पाणी घालायची गरज लागत नाही, पण ही कोरडी होती पूर्णपणे. व्यवस्थित मळून घेतलं आणि त्याच्यानंतर अशा पद्धतीनं रोल प्रकारे मी करून घेतलेला आहे. बरेच जण थापून पण घेतात, तुम्ही थापून घेऊ शकता, असं जसं ज्याला पाहिजे तशा पद्धतीने. स्टीमर जे आहे ते काढलेलं आहे. हे जे आणलेलं होतं ना हे मी मोमोजसाठी आणलेलं होतं, पण याच्यामध्ये खूप सारे पदार्थ जे आहेत ते बनले जातात. पुन्हा आणि थोडंसं तीळ टाकलेलं आहे, त्याच्यामध्ये सगळ्या ज्या आपलं रोल आहेत ना ते घुसळून घेतलेले आहेत, जेणेकरून तीळ जे आहे ते व्यवस्थित लागेल. तीळ घातल्यानंतर छान लागतं, चव जी असते ती चांगली येते.
आणि याच्यामध्ये ठेवून दिलेलं आहे. वीस मिनटं मी सुरुवातीला दहा मिनटं हाय फ्लेमवर आणि नंतरची दहा मिनटं लोवरती म्हणजे मीडियमवरती लावते, जेणेकरून होऊन जातं. आता ह्या ज्या बिया आहेत ना बऱ्यापैकी शिजलेल्या आहेत, सगळ्या काढून घेतल्या, कारण आता ह्या सोलायच्या असतात. चहा ठेवलेला आहे, आमचा नाही आणि आजी आणि आजोबा यांच्यासाठी आहे. आणि आता पुन्हा कमेंट येतील. पीठ मळून घेतलेलं घ्यात आणि त्याच्यानंतर म्हणजे जी साल आहे ना ती साल मी काढून घेणार आहे. साल काढायला थोडंसं अवघड जातं, नखं असतील तर ठीक. खोबरे जे होते ना तुमच्या दादाने जेवढे काय काढलेले होते ना सगळे गोळे गोळे निघालेले होते आणि त्यातला एक गोळा कट केला तर बघू शकता.
आप्पा मला ना खोबरं फोडून द्या.
हा.
खोबरं हे बघा इथं आहे, ह्यांना फोडून बघा ह्यात चांगलं आहे का. वरनं तर गोळा चांगलं निघाल्यात, पण आज जरा मला कडवट वाटायला लागले.
आता तुम्हाला काय विचारते काय? मला काय सांगायचं कळते का?
हा <laughs> अहो हे फोडा, मला ना जरा कडवट वाटायला लागले, म्हणजे निघताना गोळं चांगलं निघालेत.
हा हा हा.
जरा खूप फोडू फोडून बघा बघू. अरे देवा सगळं खराब आहे, सगळं खोबरं. आवाज कमी कर टीव्हीचा रे बाबा. हाय का नाही काय चांगलं? हा ही चांगलं आहे, बघू त्यातली एक फोड.
हे चांगलं निघाला.
हा
हा.
हे घ्या आप्पा,
ठेवू काय? ठेव.
हे पण लागलंय.
लागलेलं नको बाबा. हा ते चांगलं आहे, चांगलं चांगलं काढा.
हे चांगलं.
खोबरं दिसायला वरनं व्यवस्थित दिसते बाबा तो गोळा, पण फोडल्यानंतर आत काय आहे ते कळतं, कारण आतून खराब होतं इथं ते. आता मी तिकडे शिफ्ट केलेलं आहे आणि याच्यावरती ना भाजीची तयारी करून घेणार आहे. फणसाच्या बियाची भाजी आज खाल्ली, सगळ्यांनीच खाल्ली, आजी आजोबांनी वगैरे. मी तर एकदा खाल्लेलीच होती, प्रश्नच नाही आहे, पण त्यांनासुद्धा आवडली. म्हणजे कुठलाही वास येत नाही, काही नाही आहे, खूप छान आणि खूप चवीला लागलं. शेंगदाणं, खोबरं, थोडंसं धनं आणि तीळ भाजून घेतलेलं आहे. तीळ शेवटला टाकते मी, कारण तेलामध्ये तडतडतात. आणि कांदा जर चूल असेल तर चुलीत घाला कांदा, किंवा बरेच जण काय करतात गॅसवरती भाजून घेतात, तशा पद्धतीने भाजून घेतला तरी पण चालेल. मी तसं न करताना डायरेक्टली मी थोड्या पद्धतीने तेल टाकून ना आपण मसाला कसा भाजतो तशा पद्धतीने पुन्हा आलं टाकलेलं आहे, थोडंसं लसूण टाकलेलं आहे, हिरवी मिरची पण थोडीशी घालू वाटली, घालायची नाही तर चालतं. कोथिंबीर घातलेलं आहे, पुन्हा ते सगळं भाजून घेतलेलं आहे. आणि बिया सोलत होते पण काही केल्यानं मला सोलता येईना, खूप वेळ जात होता, म्हणून म्हटलं पोरांना द्यावं आणि तोपर्यंत ग्रेव्हीची तयारी जी काय असेल ते आपण करावी. आता हे थंड झालं की मिक्सरला मी वाटून घेणार आहे. कोथिंबीर वडी जी आहे ती आपली झालेली आहे. जसं मी म्हटलं की वीस मिनिटामध्ये होतेच आणि जरी तुम्हाला वाटलं तर अजून एक पाच मिनटं तुम्ही ठेवू शकता.
तेच भांडं मी घेतलेलं आहे. स्टीमरचं जे होतं ना त्याच्या खालचं भांडं घेतलेलं आहे. हे भांडं भाजीसाठी सुद्धा आपण वापरू शकतो आणि हे दोन्ही प्रकारे म्हणजे चालतं. जे इलेक्ट्रिक शेगडी असते त्याच्यावर पण चालतं, फ्लॅटमध्ये आहे घालून, आणि आपल्या गॅसवरती पण चालतं. जिरं मोहरीची फोडणी दिलेली आहे. सगळा मसाला जो आहे तो भाजून घेतलेला आहे. आपले ठरलेले मसाले टाकलेले आहेत आणि त्याच्यानंतर पाणी घातलेलं आहे. थोडंसं मी शिजवून घेणार आहे. आणि ज्या वड्या होत्या ना त्या थंड झालेल्या आहेत. वड्या कट करताना मात्र एकदम असं प्रेस न करता हळूहळू हळू कट करावं लागतं, अन्यथा मग काही तुकडे पण पडू शकतात, कारण आपण तीन हे वापरलेलं आहे. ज्यावेळेला नुसत्या बेसनाचा करताना तर त्यावेळेला बऱ्यापैकी वड्या पडतात, पण ज्वारीचं पीठ वगैरे जर तुम्ही वापरलं तर थोडंसं कट होण्याचे चान्सेस असतात. बाकी ज्याची त्याची आवड असते. उकळी आलेले आहे आणि त्याच्यामध्ये मी घातलेले आहेत बिया, झाकून घेणार आहे. वड्या ज्या आहेत ना हलक्याशा तेलामध्ये मी फ्राय करून घेतलेल्या आहेत. शॅलो फ्राय पण नाही, कारण त्याच्यामध्ये तेल जास्त असतं. मी थो म्हणजे खूप कमी प्रमाणात तेल वापरलेलं आहे. आणि लास्टला माझी जी काही चपाती, ही पद्धत जी आहे ती मी माझ्या नवीन ताईंसाठी शेअर करत असते, कारण रोज आपल्या फॅमिलीमध्ये नवीन ताई ज्या असतात ते येत असतात. माझी चपातीची पद्धत बऱ्याच जणींना माहीत आहे, काही जणी प्रयत्न पण करतात. जी बाजू बंद केलेली आहे ती बाजू वरच्या साईडला ठेवायची, सुरुवातीला लाटताना खाली करायची नाही आहे, व्यवस्थित बनून जातं. एकदा दोनदा नाही जमणार पण पुन्हा मात्र जमेल आणि त्यात काहीच अवघड नाही आहे, कारण गोळा जो मी केलेला आहे तो पण अवघड नाही आहे, लाटायला पण अवघड नाही आहे. फक्त एवढंच आहे की जास्त प्रेस करायचं नाही, म्हणजे एखाद्याला ना दाबून दाबून लाटायची सवय असते. पिठावरती पण असतं बऱ्याच जणांचं, कारण पीठ कुठलं आहे, कसं आहे, काय आहे. मऊपणा जो असतो ना तो दळण्यावरती पण आहे, गव्हावरती पण आहे, आपल्या करण्यावरती पण आहे. असं नाही की हीच गोष्ट चांगली असल्यानंतर ते होतं आणि तीच गोष्ट खराब असल्यानंतर ते बिघडतं, असं नाही. सगळ्या गोष्टी मिळून याव्या लागतात तेव्हा कुठं सगळं बेस्ट बनतं. भाजी झाली, आपला डबा तयार झालेला आहे. कालच्या कमेंटला एक काही उत्तर नाही, एक दोन दिला असेल, कारण का घरामध्ये कलरचं काय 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 कुठं कुठं कामं सुरू होते, खूप राडा पडलेला ताईंनो, त्यामुळे मला वेळ मिळाला नाही.
सगळं राहू दे. शेरून काय केलंय बघा. हे घे, तिकडे घे,
पिटल पिटल.
घे ना शिव. ते बघा, हे रात्री रात्रीचा कारभार आहे हा. हे बघा,
अहो, त्याला खाली काय तर लागतंय.
रागीट आहे शेरू. काय करायचं सांगा आता त्याला, काय करायचं?
आणि शेरल कसं करायचं?
आगाव झालाय का नाही नुसता? पुढं खराब निघालं.
मग
बापरे किती. हो या या, किती खराब निघालं हे. जू हे भर कचऱ्यात. आणि चांगलं किती निघालं, एवढं भरपूर निघालं की चांगलं पण.
हे तुझं तयार केलं औषध.
हे धर.
लय झालं काही.
असं तू बिस्किट खाणार आहे ना? नाश्ता पाणी झालं का?
होय.
खूप साऱ्या कमेंट आलत्या की तू सकाळी उठल्यानंतर काय म्हणते, झोपल्यानंतर काय म्हणते, आंघोळ करताना काय काय म्हणते, ते सगळं टोटली सांग तुझ्या नातींना लेकींना.
मी उठल्या उठल्या वासुदेवाय नम वासुदेवाय नम असं पाच वेळा, पुन्हा कृष्णा, पुन्हा नारायणा, कराग्रे वशे लक्ष्मी, करामध्ये सरस्वती, करमुल्ले तू गोविंदा, प्रभाते करदर्शन म्हणून आपल्या हाताचं मी दर्शन करत असते असं पाच वेळा. पुन्हा ये ईश्वरा ब्रह्मांड नायका विश्वनाथा विशंभरा, तू सर्वांचं कल्याण कर, सर्वांचं भलं कर, सर्वांचं आरोग्य चांगलं ठेव, सर्वांना सुखात ठेव, ऐश्वर्यात ठेव आणि तुझे गोड नाम माझ्या अखंड मुखात राहू दे. हातरुणातनं बाहेर यायचं, सगळ्या देवांचे नाव.
धरणी मातेला पाया.
हम्म धरणी मातेच्या बी पाया पडते तर ग. धरणी मातेला ते लक्ष्मी, सरस्वती, रुक्मिणी, पार्वती, सत्यानुसाय म्हणायचं आणि धरणी मातेच्या पाया पडायचं. धरणी माता मेघराजा, तुम्हा दोघांना माझा कोटी कोटी प्रणाम आहे. धरणी माता मेघराजा, तुम्हा दोघांना माझा कोटी कोटी प्रणाम. यम देवा तुला माझा नमस्कार, शनी देवा तुला माझा नमस्कार, कली देवा तुला माझा नमस्कार. पुन्हा सीता, तारा, अहिल्या, द्रौपदी आणि मंदोदरी ह्या पाच जणेशने माझा अत्यंत भक्तिपूर्वक नमस्कार नमस्कार नमस्कार. अशी आंघोळ करताना
हा, आंघोळ करताना काय म्हणते?
चंद आंघोळ करताना म्हणते, रुंद पात्र गंगेचं, उंच शिखर शंभूचं, स्नान करते वस्त्र घेते कुंकुमभार, सूर्यासारखा भरतार, वडासारखा इस्तार, सूर्यनारायणा तुला माझा नमस्कार. चंद्रभागे तिरी उदक तेमली माझी नेरी, हाती पडदनेचा पिळा, पुढं द्वारकेचा मळा, फुलं तोडते तुळशीचे, हार घालते विठ्ठलाला, भेट देते रुक्मिणीला, नंदी नंदी उभा पाण्यामंदी, भिजलं सगळं अंग, मुक्ताबाई आंघोळ करते कैलासपतीला सांग, गाई गवळी नक्की पिवळे, मस्तकी मोती शेपटी गंगा, माझा नमस्कार राय रुक्मिणीला सांगा, सोन्याची न्हाणी चांदीची गंगा, अंतकाळी भेट दे रे पांडुरंगा.
चूल पेटवताना काय म्हणते?
चूल पेटवताना सोन्याची चूल चांदीच्या बाह्या, स्वयंपाक करते अनुसया, जेव्हा यावं गणपती राया,
हा
अशी बी म्हणते. आणि पेट घे चुली माता, वर्षेस तो खेचडा मेता, जेव्हा येत्याला पती ऋषी आता, अशी म्हणते.
हा
दिवा लावताना लोटून काढताना बी म्हणते, हातामध्ये घेऊन झाडू बाय मी लोटती पंढरी, आडवा आलं श्रीहरी, त्याने चुकविली यमपुरी.
हा हा बर. आणि जेवताना?
आ जेवताना काय दुसरं येत नाही मला, कृष्ण अर्पण केल्याशिवाय मी काय खात नाही.
जेवताना
येताना हे आता टेकल्याला लागलं.
सांग ना तरी पण, कुंकू येताना काय?
कुंकुमान कुंकुपान पाटव नेसणं चौरंगी बसणं.
थांब थांब, मोठ्यानं म्हण आणि मोठ्यानं म्हण.
मोठ्यान म्हणून.
हा, आवाज जायला पाहिजे.
कुंकुमान कुंकुपान पाटव नेसणं चौरंगी बसणं, सून सौभाग्यवती लेक कमळावती, नमस्कार माझा ईश्वर पार्वती, दे देवा कुंकाचा पुडा तुला देईन बसता घोडा.
हा
कुंकुमान कुंकुपान कुंकू घुंगराची पेटी, आयव मरण येऊ द्या चंद्रभागेच्या काठी, कुंकू ललाटले ते आयुष्य मागते भरतारासाठी. पडपड कुडी तुळशी पुढं, ध्येय लोटला पांडुरंग भेटला, विठ्ठला नारायणा भगवाना पांडुरंगा ज्ञानदेवा सोपानदेवा पंढरीराया मारुतीराया बलबे महा शिवा शिवा महादेवा पुंडलिक बाबा नामदेवा.
झोपताना.
या दिव्या दीपतकर काने कुंडली मोतीहार, दिव्याला पाहून नमस्कार, दिवा लावते देवा पुढं, उजेड पडला तुळशी पुढं, तिळाचं तेल कापसाची वात, दिवा जळतो सबंध रात. घरातली पिढा बाहेर जाऊ द्या, बाहेरची लक्ष्मी घरात येऊ द्या, घरच्या धन्याला अबंड आयुष्य येऊ द्या.
हम्म.
दिवा घाला पहिलं होतं चिमण्या तेव्हा म्हणाय.
हा, आणि दिवा घालवताना?
हा, दिव्या दिव्या सुंदरा जा आपल्या मंदिरा, माता करे ताट अस्तुरी करते शेज भात, तुम्ही करा नवखंड प्रीतिमेचं राज.
हम्म, म्हणजे दिवा घालवताना म्हणायचं.